बिहारमधील घटनेच्या निषेधार्थ मुस्लिम महिला आक्रमक, नितीश कुमार यांच्या विरोधात जळगाव जामोद येथे जोरदार निदर्शने. बिहारमध्ये घडलेल्या कथित गैरप्रकाराच्या निषेधार्थ बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद येथील मुस्लिम महिलांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या कृतीविरोधात संतप्त झालेल्या सकल मुस्लिम महिलांनी उपविभागीय अधिकारी कार्यालयावर धडक देत तीव्र निदर्शने केली. बिहारमध्ये आयुष डॉक्टरांना नियुक्तीपत्र वाटपाच्या कार्यक्रमादरम्यान मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी एका मुस्लिम महिला डॉक्टरच्या हिजाबबाबत केलेल्या कथित वर्तनामुळे मोठा वाद निर्माण झाला आहे. हा प्रकार केवळ एका महिलेचा अपमान नसून धार्मिक स्वातंत्र्य आणि संविधानाने दिलेल्या मौलिक अधिकारांचे उल्लंघन असल्याचा आरोप करण्यात येत आहे. या घटनेच्या निषेधार्थ जळगाव जामोद येथील सकल मुस्लिम महिलांच्या वतीने भारताच्या राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांना उपविभागीय अधिकाऱ्यांमार्फत निवेदन सादर करण्यात आले. यावेळी मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. निवेदनात या संपूर्ण प्रकरणाची स्वतंत्र व ठराविक कालमर्यादेत चौकशी करून जबाबदार लोकप्रतिनिधी तसेच संबंधित दोषींवर कडक कारवाई करावी अशी मागणी त्यांनी करण्यात आली आहे. Bureau report, India News one Marathi.
तो हम इसके लिए क्वेश्चन भी कर देंगे और इसको हम निकालेंगे. ये सरकार हमारे
मुर्दाबाद, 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 नीतीश कुमार मुर्दाबाद, नीतीश कुमार मुर्दाबाद, नीतीश कुमार मुर्दाबाद, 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 नीतीश कुमार मुर्दाबाद, नीतीश कुमार मुर्दाबाद, नीतीश कुमार मुर्दाबाद.